तर थोड्याच वेळात मी तुम्हाला बंधाऱ्याकडे घेऊन जातो. तिकडे आपण जाळे म्हणजे कांडल आणि ताटली म्हणजे पीठ आणि कापड लावून मासे कसे पकडायचे ती पारंपरिक पद्धत दाखवतो. तोपर्यंत परी काय म्हणशील? Thank you.
हो, Welcome.
नमस्कार. आता आम्ही कांडाळ म्हणजे जाळ टाकायला आलेलो आहोत तिथे. तुम्ही बघू शकता इकडे प्रतीक जाळ टाकतोय आणि या जाळ्यात मासे अडकतील. हे बघा. आणि आता हे
मी बघतो.
हे हे जाळ टाकलेलं आहे. इकडे एक छोटीशी जाळ आहे, त्याला आम्ही कांडल बोलतो. हे बघा, थांबा जरा.
पाण्यात उतरूया.
हा उतरा.
अरे या इथं.
हा, आणि परी आंघोळीला उतरलेली आहे.
तर आता आपण उतरतो.
नको नको, माझा आंघोळ कर.
हे बघा, या जाळ्यामध्ये एक मासा सापडलेला आहे. परी दा प्रतीक दाखव.
आणि खेळायचा पण व्हिडिओ चालू.
हे बघा, ही मुलं सगळ्या डोहात उतरलेले आंघोळी करायला.
बरणी बरणी आणजा.
आणि एक दुसरा पण माझ्या मते मळूचा मासा आहे तिकडे.
बरी ती बरणी आणजा, ती बरणी आणजा.
ए नको नको नको, बरणी बरणी नको, माझ्या हातात दे.
जिवंत आहे, जिवंत आहे.
थांब जरा, थांबा, थांब थांब.
अरे कोणा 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 अजून एक मळ्याचा मासा गावला.
हा हा एक अजून एक माळ्याचा मासा मिळालेला आहे. हे बघा. आता अजून एक पारंपरिक मासे पकडण्याची पद्धत. आता आई माझी पीठ मळते, त्या पिठाचे थोडे छोटे छोटे गोळे करायचे आणि आता या ज्या ताटल्या आहेत त्या ताटल्यावर फडके बांधायचे, त्यावर छोटासा होल पाडायचा, त्यामध्ये हे गोळे पिठाचे गोळे टाकायचे आतमध्ये आणि ही ताटली डोहात लावायची आणि त्याला जे मासे येतात ते मासे पकडायचे. त्याला ही एक ही एक अजून एक पारंपरिक पद्धत आहे मासे पकडायची. ए थांब ग,
त्याला हे पाडाय पाहिजे तुला.
चल तू चाल. दगड कुठे नाही दगडांकडे बसायचं तरी पाय थोडे गार होते तिथे.
अजून एवढंसं बस
बस झालं. मोठा केला तर नाही होता जातच आहे.
बस. हे आपल्या ताटल्या रेडी झालेल्या आहेत आणि हे पीठ आहे. आपण आता ताटल्या तिथे डोहात लावणार आहोत, म्हणजे जेणेकरून त्यामध्ये मासे जातील. म्हणजे ही अजून एक दुसरी पारंपरिक मासे पकडण्याची पद्धत. आणि साधारणतः ताटल्यामध्ये कसे मासे पकडायचे ते तुम्हाला दाखवतो मी.
तुला बघायचे तुला बघायचेत मग इकडे दाखवते, इकडे दाखवते पप्पा कसे ताटले लावतो.
मला ताट नाही ना, मला मला
हे बघा,
वरती तर खंबट आहे ना, मासे येत नाही खाली.
हे अजून एक पद्धत आहे पारंपरिक मासे पकडण्याची. हे परी इथे येऊ नको बाळा, दिसतंय का रे व्हिडिओ मध्ये?
हम्म हम्म हम्म.
दिसतंय ना? तुम्ही बघू शकता.
हा ए भाव झाला देस तो. धर धर धर.
मी जातो
हा
ते एका जाला देऊन इकडे फेकायला दे इकडे.
त्या दगडावर बस.
अजून ते दादा लावला नाही, फेक चालेल.
हा ठीक आहे, बस बस परी. हे घे परीला तिकडे. हा घे, हा घे, हा घे. दादा टाकू काय रे?
माझ्याकडे दादाकडे चालेल चालेल, अजून काही नाही.
थांब दे, मी टाकू.
असू दे, अजून तर काही नाही झालं. दुसरी ताटली घेत लावली
तिथं ढवात लावलास ना, एक खाली इथं लाव, या उन्हात लाव इथं आणि एक इथं उन्हात लाव.
नाही घे, हे घे, हे घे.
ती
पण यांना थांबवा.
त्या साईडला निघा आणि तिकडे भरपूर तिकडे ढो आहे बघ.
हा हा
आणि हे आहे
आपल्या वाडीत अरे पुरव्या गावल्या त्याच्यात पुरवी आहे.
आता चालेल.
हा हा आता पाणी रे पातेरा बाजूला करा.
इथे आता हळूहळू मासे यायला सुरुवात झाली.
आणि त्यांना उचलायला बोलव.
हे थोडं बघू शकता, ते बघा तिकडे भरपूर मासे आलेत आणि या ताटलीवर आता सुरुवात झालेली आहे मासे यायची. हळूहळू त्यांना हे अजिबात नका आता येऊ नका इथे, मासे यायला सुरुवात झाली आहे.
पाण्यात नाही जायचं ना मेलं.
आवाज नको करू ना बाळा. ते बघू शकता तुम्ही. आता हे बघा, एक ताटलीवरती पांढऱ्या फडक्यावर मासे, हे बघा पिठाच्या गोळ्यावर मासे यायला सुरुवात झाली आता. याला थोडासा वेळ लागतो, पंधरा वीस मिनिटे. ताटली काढायला जात आहे, म्हणजे हे साधारणतः
इथं लावून ठेव, इथं लावून ठेव.
हे बघा, हे ताटली काढली, हे किती काढून ठेवले. तर किती सापडलेत त्या बघूया आपण. साधारण ह्या ताटलीमध्ये आई हे ताटली घे,
इकडे खड्डा इकडे येऊन
ही ताटली घे आणि सोडायची आहे मला. तर याच्यामध्ये हा त्याच्यामध्ये आहेत, हे बरणीमध्ये मासे ठेवायचे आहेत आम्हाला.
गावले गावठी
आणि हे ते सावली असल्या कारणाने कदाचित हे उन्हातच मासे मिळतात, उन्हामध्ये
उन्हातच गावतात. ते तिथे ढवात का नाही लावत रे आपण कांदा लावतो पहिले ते ती.
तिकडे नाही आहे. आणि याच्यामध्ये काही नाही मिळालेले. आणि परंतु
तिच्यातलं
यामध्ये माझ्या मते ह्यामध्ये
लय.
अरे उडाल. अरे परी परी धर, परी धर, परी धर.
ए बघा, थांब थांब आई,
खाली ठेव, नीट ठेव टाटली.
ए जर ए झाले झाले
झाल्यात की ना झाल्यात?
हे बघा,
तिकडे ते.
दा झाल्यात की? हम्म.
हे बघा, ते दोन मासे आहेत आणि हे ताटलीमध्ये मासे मिळालेत.
बरणीत टाक, बरणीत टाकायची.
हे बघा, हे मासे आहेत.
एक एक गेलं, एक गेलं.
एक
लावले असते दोन ताटल्या तर गावले असते. कपडा सुकत टाकत लावा एक ताटली
एक नको, कुठलेच कपडे सुकट घालायचे.
आपलं टा- टाकली परी परी उचल प- प- प्रतीक जातात बघ ते बाहेर.
हे बघा, हा हे बघ, हे मासे.
टाक परी कर. हा सकाळ जरा ताटल्यात लावायला हवे ते तो गावला असतो बरोबर मासे.
असं पण गावलं.
आता ताटलीतले मासे पकडून झालेले आहेत, ते खूप कमी मिळाले. आता आपण चाललेलो आहोत जाळ्यातले मासे पकडायला, म्हणजे जी कांडाला आपण लावलेले आहे त्या कांडातले मासे पकडायला. आणि प्रतीकने ती कांडाला लावलेली आहे तिकडे डोहात. आता प्रतीक समोर बघू शकता तुम्ही, प्रतीक त्या जंगलातून आतमध्ये चाललाय या डोहात. तिकडे त्याने कांडल लावलेले आहे डोहामध्ये. तर साधारणतः हे वाहतं पाणी नाहीये, डोहातलं डबक्यातलं पाणी आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती, आता बघू शकता इथे आणि कांडल लावलेले आहे, त्या कांडलीमध्ये किती मासे मिळालेत ते. हे बघा, एक मळ्याचा मासा आहे, मळवा आहे ना, पितलांडी आहे, मोठी पितलांडी आहे. हे बघा, दाखव इकडे. हे बघा, सगळ्यात मोठी पितलांडी आहे. आणि हे बघा, एकच मिनिट हा. हे बघा, हिला अशी डोक्याच्या बाजूला अशी पकडायची, जेणेकरून ती उडी मारत नाही. आणि आता काय आहेत का रे?
हा,
तिथपर्यंत आहे कांडल. आता ही बरेच वर्षापूर्वीची कांडल आहे, त्यामुळे जरा जीर्ण झाले. हा
तुकडा आहे तो.
एक तुकडा आहे ते, <laughs> म्हणजे ही दीडशे दीड ते दोनशे फुटाची कांडल असते. आणि तुम्ही बघू शकता इकडे हे संपूर्ण नदीचं पात्र आहे. हे बघा, थोडंसं पाणी साठलेलं पाणी आहे हे, त्यामुळे जरा म्हणजे वाहतं पाणी नाही आहे, मग थोडंसं अस्वच्छ पाणी आहे. हे बघा.
पाणी मे महिन्यात पाणी असणार आहे.
हम्म? पाणी काय
पाणी आता हे होणार ना,
खराब होतं,
असणार पाणी.
पुन्हा आटणार काय? म्हणजे आता मे महिन्यापर्यंत हे पाणी पूर्ण ऑलमोस्ट आटून जातं हे. आरामात आरामात.
काय हे नाही, एकच गावले, एकच गावले.
नाही, एकच पितलांडी सापडलेले, मग अशी दोन आणि आता एक.
जेव्हा दोन आता घे.
खूप मेहनत असते याच्या मागे, म्हणजे खूप पेशन्स असतात, मेहनत असते.
मग कोणतं
आपण <laughs> तिकडे नदीच्या किंवा खाडीच्या माशांसाठी बार्गेनिंग करतो,
मासे गावतात.
पण तुम्ही बघू शकता हे नदीवर जाऊन जाळं टाकणं असेल किंवा कोणत्याही पद्धती असतील मासे पकडायच्या, त्याप्रमाणे ही लोक मासे पकडत असतात. सापडलेला हा एक मासा मिळालेला आहे कांडालीमध्ये. पण आता चाललेलो आहोत आपल्या काजूंकडे. आपण काजूची जी झाडं आहेत त्यावरचे काजू काढायला. आणि आता परतीचा प्रवास आहे नदीवरून घराकडे. सो तुम्हाला डोह उपसून मासे पकडणे असेल किंवा ताटल्या लावून म्हणजे त्यावर कापड लावून मासे पकडणे असतील किंवा हे कांडालीमधले मासे पकडणे असतील, या पारंपरिक पद्धती तुम्हाला कशा वाटल्या त्या नक्कीच कमेंट करून कळवा. तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ आणण्याचा माझा नक्कीच प्रयत्न असेल. कोकणातील पारंपरिक सण असतील, पारंपरिक पद्धती असतील, मासेमारी असेल किंवा इतर अनेक पद्धती असतील, इथली राहणीमान असेल, मंदिर असतील, धार्मिक स्थळे असतील, पर्यटन क्षेत्रे असतील, त्यांचे व्लॉग बनवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.
तिकडे काय नाही गावला?
जिथे जिथे मी कोकणामध्ये ट्रॅव्हल करेन तिथले तिथले व्हिडिओ मी टाकण्याचा, व्लॉग बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तोपर्यंत तुम्हाला हा मासेमारीचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. चॅनेलला किंवा व्हिडिओला हे काय आहे?
मासा मासा आहे.
हां टाक हे झाडा. अरे परीने मासा पकडला. हे बघा, हा एक आमचा मासा आहे, त्याला आम्ही टिकल्या म्हणतो. ह्याची वाढ ऑलमोस्ट एवढी आणि याच्यापेक्षा थोडीशी जास्त होते. आणि हा मासा आहे. तुम्हाला हा ब्लॉग, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि तुमच्या या <clears throat> प्रेमाबद्दल तुमचे नक्कीच धन्यवाद, मी आभार मानतो. आणि नेक्स्ट व्लॉगसाठी आम्ही आता परतीच्या प्रवासासाठी सुरुवात करतोय. तोपर्यंत thank you very much, धन्यवाद. हे डोपसून खेकडे आणि हे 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 बघ, हा छोटा मासा आहे बघ प्रतीक.
ठेवलेलं तर नाही त्या ह्याच्यात टँकमध्ये टाक.
हा
टँकमध्ये टाकतो, टँकमध्ये ठेवलेलं आहे खेकडे.
हे बघा, अर्धे आम्ही आमचा मासा आहे. काय नाव तुझं? डोकरू तिकडे टाकतोयस का?
नाही, कायच नको, फक्त टँकमध्ये टाकू.
नको ना, त्याच्यात नको. हे मासे आहेतच.
हे आहे.
आणि अजून हे टँकमध्ये मासे आहेत आमचे, म्हणजे जे
अरे गेला रे बाहेर, एक गेला उडी मारून गेला, एक उडी मारून गेला.
हे बघा, हे हे बघा, हे मासे आहेत जे आता आम्ही पकडलेले आहेत. अर्धे जिवंत मासे याच्यामध्ये टाकलेले आहेत, जेणेकरून आपल्या आमच्या या फ्लोरांना खाणं मिळेल. ह्याच्यामध्ये बघा तीन मासे आम्ही सोडलेले आहेत. तो त्या माशांना खातो, म्हणजे हे छोटे मासे त्याचे खाद्य आहेत. आणि हे हे मोठे मासे आम्ही आता पकडून आणलेले आहेत कांडालीतून आणि ताटल्या लावून आणि ढोपसून. त्यापैकी हे काही मासे आहेत, हे बघा.